साहेब, आत्ताच खासदारकीचं इलेक्शन झालं, निवडणुका झाल्या, तरीसुद्धा आपलं समाजकार्य थांबलेलं नाही. ही ऊर्जा कुठल्या प्रकारची आहे?
समाजकारण आणि राजकारणाचा काही संबंध नाही. राजकारण आपण निवडणुका यासाठी लढवत होतो का 100% समाजकारण करण्यासाठी. भारताच्या राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सगळ्या तज्ज्ञांनी त्यावेळेस लोकशाहीतून मिळालेलं कुठलंही पद हे समाजाच्या 100% सेवेसाठी असतं आणि ते कुणी करत नाही, त्यामुळे ती सेवा करण्याची सुरुवात आपल्यापासून करावी म्हणून लोकसभेची निवडणूक लढवली होती. सामाजिक काम तर आपल्याला आयुष्यभर पिढ्यानपिढ्या करावंच आहेत. जोपर्यंत गरिबांच्या मुलांना चांगलं उत्तम दर्जाचं शिक्षण मिळून ते उच्च पदावर जात नाही, तोपर्यंत या देशातली गरीब आणि श्रीमंतामधली जी दरी आहे ती दरी कधीही कमी होणार नाही. ती दरी आपल्या वाचूनही म्हणजे तिलभर का नाही कशी कमी करता येईल यासाठी आपला सातत्याने प्रयत्न आहे. आणि लोकसभेमध्ये दिलेले आश्वासने मी माझ्या समाजासाठी म्हणजे माझ्या कुटुंबासाठी दिलेले आश्वासन होते, त्यामुळे त्या पूर्ततेसाठी आपण बघितले असेल मुरबाड, शहापूर, भिवंडी ग्रामीण, कल्याण ग्रामीण, कल्याण शहर इथे आरोग्य क्लिनिक आपण सुरू केले. गरिबांच्या मुलांना फ्री कोचिंग क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. आता त्याचबरोबर ठाण्यामध्ये 21 अकॅडमी झोपडपट्ट्यांना करून तिथेही विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचं काम केलं आहे. पालघरच्याही ग्रामीण भागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचे फ्री कोचिंग क्लासेसची व्यवस्था केलेली, ज्याप्रमाणे मोखाडा, विक्रमगड इथे आपले सुरू आहेत, तसेच फ्री कोचिंगचे क्लासेस प्रत्येक तालुका स्तरावर करण्यात येईल. प्रत्येक तालुक्याला एक एक तरी जिजाऊचं आरोग्य क्लिनिक असेल की जिथे आपल्या बांधवांना, समाज बांधवांना वाचवण्याचं काम जिजाऊ करेल. एवढंच नाही तर कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये येत्या 6 महिन्यामध्ये आरोग्य क्लिनिक, स्पर्धा परीक्षा वाचनालयांच्या बरोबरच पोलीस अकॅडमीबरोबरच इतरही कोर्सेसची व्यवस्था करून तिथल्याही महिलांना सक्षम करण्याचं, युवकांना रोजगार देण्याचं काम जिजाऊ मार्फत करेल.
आपली सेवा संपूर्ण महाराष्ट्रात पोचली पाहिजे अशी लोकांची म्हणणं.
तुमच्या हातात आहे सर्वांच्या कशी पोहोचवायची ती. चांगलं काम आहे तिथं पोहोचवलं पाहिजेत ना. उद्या एखादी दुर्घटना होते, दुर्घटनेला आपण पाठीशी नाही घालत किंवा एखाद्या पण तिचा गाजावाजा केला जातो. तशा प्रकारच्या चांगल्या कामाचाही चांगल्या प्रकारे तुम्ही लोकांनी मांडलं पाहिजे, पब्लिकनी मांडलं पाहिजे. चांगल्या कामाचा प्रतिसाद मिळाला ना, मग एकटा सिंगल माणूस, एक शेतकऱ्याचं पोरगं लढत असताना त्याच्याबरोबर कुठलाही राजकीय पक्ष नसताना, बलबत्तर पक्ष नसताना, कुठलीही जात धर्म नसताना, मुरबाड सांगा, मुरबाड विधानसभा ग्रामीण सांगा, शहापूर सांगा किंवा भिवंडी ग्रामीण सांगा, तिन्ही मिळून 38 38 40 40 पक्षाच्या युतीच्या उमेदवारांपेक्षा पुढे निघून गेले. ही चांगल्या कामाचीच प्रचिती आहे. आणि आज जरी पराभव झाला असता, छत्रपती शिवाजी महाराजांनाही वेळोवेळी तह करायला लागला, याचा अर्थ आपला काय दररोज पराभव होईल असं नाही आहे. त्या 3-4 विधानसभा तर भिवंडीमधल्या तर आपण काढूच, पण त्याचबरोबर कोकणातल्या, महाराष्ट्रातल्या आणखीन जास्तीत जास्त कशा सीट येतील विधानसभेच्या, त्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. चांगले उमेदवार देऊन 100% समाजाची सेवा करणारे प्रामाणिक लोकांना राजकारणामध्ये आणून त्यांना लोकप्रतिनिधी बनवण्याचं काम जिजाऊ मार्फत करणार.
धन्यवाद, शुभेच्छा आहेत तुम्हाला.